नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सहकार महर्षी माणिकराव पालोदकर palod येथील महाविद्यालयात दहावी बारावी नंतरचं करिअर यावर margdarshan आयोजित करण्यात आले होते. palod येथील सहकार महर्षी manikravpalodkar विद्यालय व logic computers यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांना दहावी बारावी नंतरचे करिअर कसे निवडायचे व त्यासाठी कोणत्या परीक्षांची तयारी करावी या संदर्भात margdarshan आयोजित करण्यात आले. palod येथील आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहकार महर्षी माणिकराव पालोदकर कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री ज्ञानेश्वर काकडे उपस्थित होते, तर साधन व्यक्ती म्हणून लॉजिक कॅम्प्युटरचे संचालक श्री जितेंद्र पाडवे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर महाविद्यालयाचे शिक्षक श्री माणिक परदेशी, श्री प्रदीप कानडजे, प्राध्यापक योगेश निंबोरे, श्री प्रफुल्ल कळप, श्री गजानन सपकाळ व इतर शिक्षक उपस्थित होते. या प्रसंगी बोलत असताना जितेंद्र पाडवे यांनी विद्यार्थ्यांना दहावी बारावी नंतरचे करिअर कसे निवडावे याविषयी सविस्तर margdarshan केले. शासनाच्या उच्च शिक्षणाच्या विविध धोरणांच्या योजनांची व एंट्रन्स एक्झामची माहिती विद्यार्थ्यांना दिली. तसेच आगामी काळात विद्यार्थी सुशिक्षित बेरोजगार न राहता स्वयंपूर्ण झाला पाहिजे असे आपल्या मार्गदर्शनातून सांगितले.
कोर्सेस करून आपण शॉर्ट टर्म जॉब मिळवू शकतो. एखादी कुठेही आपल्याला साधी नोकरी मिळायची किंवा एखादा व्यवसाय करायचा असेल तर आपण ITIच्या माध्यमातून एखादा कोर्स करून आपण आपली नोकरी मिळवू शकतो. हे जर मला ITI किंवा पॉलिटेक्निक करायचं नसेल तर इंडो जर्मनचे कोर्सेस आहेत. औरंगाबादला आपल्या सिपेट म्हणून एक कंपनी चालते, इंडो जर्मनचे काही कोर्सेस आहेत. या कोर्सेस करून सुद्धा आपण चांगला जॉब एखाद्या कंपनीमध्ये मिळवू शकतो. इंडो जर्मन दहावीचे मुलं आता आहेत. SBIचा फॉर्म भरला का तुम्ही? किती मुलांनी SBIचा फॉर्म भरला?
अध्यक्षीय भाषणात प्राचार्य श्री ज्ञानेश्वर काकडे यांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन डॉक्टर रमेश काळे यांनी केले. बहुसंख्य विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.